हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या किचन ब्लॉगमध्ये. तर आज मी बनवणार आहे फिश फ्राय आणि फिश करी. तर चला मग बनवूया फिश फ्राय आणि फिश करी आणि त्याची रेसिपी दाखवते मी तुम्हाला. तर बघा, मी या प्रकारे फिश मॅरिनेट करायला ठेवते. याच्यामध्ये मी थोडीशी हळद, लाल तिखट, अद्रक लसणची पेस्ट आणि चवीपुरतं मीठ, परत आपण जे घरगुती काळा मसाला वापरतो ते याच्यामध्ये टाकायचं आणि फिश जे आहेत फिशला सगळीकडे लावून घ्यायचं आणि फिश छान असं मॅरिनेट करायला ठेवायचं. फिश मॅरिनेट केल्यानं काय होतं तर फिशला बघा जास्त अशी चव नसते स्वतःची. आपण जे फिश मॅरिनेट करायला ठेवतो ती चव सगळी माशामध्ये उतरते आणि आपलं फिश फ्राय फिश करीला खूप छान अशी चव येते. तर पाहू शकता इथं या प्रकारे सगळ्या फिशला आपण लावून घेतला मसाला आणि फिश कमीत कमी अर्धा तास तरी मॅरिनेट करायला ठेवायची आहे आपल्याला. तर बघा, आपली इथं फिश छान अशी मॅरिनेट झालेली आहे. एकीकडं पॅन गरम करायला ठेवला आहे मी फ्राय करण्यासाठी फिशला. तर बघा, आपले फिश छान असे अर्धा तास मी मॅरिनेट केलेले आहेत, छान मॅरिनेट झालेले आहेत. आणि आपण ना फिशमध्ये लिंबू पिळायचं राहिलं होतं, लिंबू आणायला गेला होता दादा. तर बघा, त्यानं लिंबू घेऊन आला. मी छान असं मग मी लिंबू पिळून त्याच्यावरती मिक्स मिक्स करून घेतलं पूर्ण. आणि मग नंतर पाहू शकता, हा घरगुती फ्रायचा मसाला मी बनवला होता, कॉर्नफ्लॉवर आणि आपल्या मसाल्यामधलेच थोडे मसाले टाकून छान असं. तर पाहू शकता, फिश अशी छान प्रकारे त्याला मसाला लावून आपण फ्राय करून घ्यायची आहे तव्यामध्ये, पॅनमध्ये, कशामध्ये पण घेऊ शकता तुम्ही. तर बघा, फिशला असं छान असं फ्राय करायला आपण ठेवून द्यायचं आहे. आणि फिश फ्राय करताना ना मंद आचेवरच फ्राय करायची फिश. स्टार्टिंगला छान तवा तापला की गॅस कमी करायचा आणि मग छान अशी फिश फ्राय होऊ द्यायची. मग काय होतं, फ्राय करत करत शिजते पण फिश आपली पूर्णपणे आणि कडक पण होते छान असं. पाहू शकता, इकडं मी फिश करीसुद्धा बनवून घेतली. आपले फिश आता एका साईडनं छान असे फ्राय झाले, त्याला आता लगेच आपण पलटी करून घेऊयात. बघा, एक साईडनं छान आपले क्रिस्पी असे फ्राय झालेले आहेत. तर कोणाकोणाला फिश खायला आवडते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडं कोणत्या प्रकारे फिश बनवतात हे सुद्धा सांगा. तर मग मी फिशसोबत खाण्यासाठी बघा, आमच्या इकडं भाकरी खातो आम्ही फिशच्या भाजीसोबत. तर मी भाकरी बनवली ज्वारीची. तो बघा, वेगवेगळ्या प्रकारे फिशसोबत वेगवेगळं हे खातात नाही का. कोकणामध्ये बघा तांदळाच्या पिठाची परकुटं बनवली जातात माशाच्या भाजीसोबत खाण्यासाठी. तसंच आमच्याकडे ज्वारीची किंवा बाजरीची भाकर खाल्ली जाते माशाच्या चिकनच्या भाजीसोबत. तर पाहू शकता, माझी इथं भाकर बनलेली आहे. मी भाकर तव्यावरती टाकली, भाकरीला असं पाणी वगैरे लावून घेतलं. बघा किती छान भाकर बनली माझी.
आम्ही दररोजच्या जेवणामध्ये सुद्धा भाकरीच खातो बरं का. छान अशी भाकर शेकून घेतली आणि मग ताटं वाढायला घेतली मी. तर बघा, आजच्या जेवणामध्ये आपला मेनू खूप छान असा मेनू झाला होता. फिश करी, फिश फ्राय, परत भात, मस्त भाकरी. आहोंना खूप जेवण आवडलं. तुम्हाला आवडलं का? कमेंट करून सांगा.